नमस्कार, मी रघुनाथ गावडे, जिल्हाधिकारी परभणी. या लोकसभा निवडणूक 2024चं मतदान परभणी जिल्ह्यात दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी आहे. परभणी जिल्ह्यामध्ये परभणी लोकसभा मतदारसंघात एकूण 2290 मतदान केंद्र आहेत. लोकसभा निवडणूक 2019 मध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये 63.10% इतकं मतदान झालं होतं. तर यावर्षी 2024च्या निवडणुकीमध्ये किमान 75% मतदान करणं आवश्यक आहे. यासाठी नव मतदार असतील, ज्येष्ठ मतदार असतील, दिव्यांग असतील, या सर्वांनी आपलं मतदान करायचं आहे. त्याचबरोबर सामाजिक संस्था, वेगवेगळ्या मेडिकल असोसिएशन, वेगवेगळ्या असोसिएशन यांनी देखील नागरिकांना काही सूट स्वरूपात जर आवाहन केलं तर त्यांनी देखील सूट द्यावी, जेणेकरून आपला मतदानाचा टक्का वाढेल. मी परभणी जिल्ह्यातील सर्व मतदार बंधू भगिनींना नम्र आवाहन करतो की मतदान करणं हे आपलं राष्ट्रीय कर्तव्य आहे, तरी आपला हक्क कोणत्याही परिस्थितीत आपण तो बजवावा. त्या दिवशी जरी सुट्टी असली तरी आपण सहलीसाठी बाहेर गावी न जाता आपल्या मतदानाचा हक्क बजवावा. त्यानंतरच आपण आपल्याला ज्या ठिकाणी जायचं त्या ठिकाणी जावे आणि येणाऱ्या लोकसभा निवडणुकीमध्ये किमान 75% मतदान होईल या दृष्टीने आपण सहकार्य करावे. सर्वांनी मतदान करावे, आपणही मतदान करा आणि इतरांनाही मतदान करण्यासाठी आपण प्रोत्साहित करा आणि लोकशाहीच्या महोत्सवामध्ये आपण सहभाग नोंदवा. धन्यवाद.